नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आली आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेचा पुढचा भाग. पुढे जाण्याआधी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. चॅनलला सबस्क्राईब करून प्लीज सपोर्ट करा. वेगळे रंग आयुष्याचे भाग बत्तीस. ती रूममधून तिचा मोबाईल घेऊन आली. तोपर्यंत ते तिघे कारमध्ये जाऊन बसले होते. अमू थोड्या नाखुशीनेच कारजवळ आली. ड्रायव्हिंग सीटवर आदी बसलेला होता. त्याच्या शेजारी शुभ्रा होती आणि मागे शर्व त्याच्या मोबाईलमध्ये बघत बसला होता. ती दोन क्षण बाहेरच थांबली. काय झालं अमू, बस ना लवकर आत, शुभ्राने म्हटलं. दी, मी काय म्हणते, बाईकने येऊ का मी माझ्या? म्हणजे परत येताना तुम्हाला मला सोडावं नाही लागणार, अमू म्हणाली. त्याची काही गरज नाही आहे पिल्लू, आम्ही तुला घरी सोडूच, तू नको काळजी करूस. आदी, पण मला बाईकने यायचं आहे, अमू म्हणाली. अगं, एकाच ठिकाणी जायचं आहे आपल्याला, मग वेगवेगळं का जायचं, शुभ्राने म्हटलं. It's okay Shubhra, तुम्ही दोघं जा कारने, मी आणि अमेया बाईकने येतो, चालेल ना? शर्व अमूकडे पाहत म्हणाला. नाही म्हणजे कशाला, एकाच ठिकाणी जातोय ना आपण, मग विनाकारण पेट्रोल कशाला वेस्ट करायचं ना, एकत्रच जाऊ, अमू जरा गोंधळून म्हणाली. अमू गपचूप आत शर्वच्या बाजूला येऊन बसली. तसं शर्व गालातच असला. अमू जरा वेळ गपचूप बसली आणि परत चुडबुड करायला लागली. जीजू, कार थांबवा, अमू ओरडली. आदीने घाबरून पटकन ब्रेक लावला. काय झालं अमू? आदीने काळजीने विचारलं. मला नाही बसायचं इथे, अमू म्हणाली. का, आता काय झालं? शुभ्रा वैतागून म्हणाली. ते मला थोडं अनइझी फील होत आहे, मी समोर बसू का? अमूने विचारलं. बरं नाही वाटत आहे का तुला? काय झालं? डॉक्टरला दाखवायचं का? आदीने काळजीने विचारलं. इतक्या वेळ अमूची वळवळ पाहणारा शर्व म्हणाला, डोंट वरी आदी, काही नाही झालंय तिला. ए सी ऑफ कर आणि विंडो ओपन कर. अमेया, तू माझ्या खांद्यावर डोकं ठेवून पड जरा, मग बघ बरं वाटेल, शर्व म्हणाला. अं नाही नको, आता बरं वाटतंय मला विंडो ओपन केल्या तर. मी इथेच बसते, मोकळ्या हवेमुळे छान वाटतंय, अमू म्हणाली. शर्वला कळलं होतं अमू नाटक करत आहे ते. तो हळूच तिच्याजवळ आला आणि म्हणाला, काटे टोचतात का माझ्याजवळ आलं तर? हं, अजून किती नाटकं करणार आहेस माझ्याजवळ बसावं लागू नये म्हणून? मनात आणलं ना तर मिठीत घेऊन पण बसू शकतो मी तुला. त्यामुळे जरा कमी नाटकं कर आणि जर तुला माझ्या मिठीत यायचं असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. ठरव मग तू काय करायचं ते. शर्व शर्वच्या बोलण्यावर अमूने तोंड वाकडं केलं आणि तिला तसं पाहून शर्वने तिला फ्लाइंग किस केलं. कुठे जातोय आपण? सांगणार आहे का मला कोणी? आणि कोणी बनवला हा बाहेर जायचा प्लॅन? बरं बनवला तर बनवला, सरळ मला गृहीत घेतलं की मी येईल असते, अमू चिडचिड करत म्हणाली. काय झालं तुला आता चिडायला? छान वातावरण आहे, भाई इतक्या दिवसातून आलेत म्हणून थोडा चांगला टाईम स्पेंड करायला केला प्लॅन. तुझा काही वेगळा प्लॅन होता का? आदीने विचारलं. हो, अमू रागातच म्हणाली. असा कोणता प्लॅन होता मॅडम तुमचा, कळेल का आम्हाला? शुभ्रा. आज झोपायचं होतं मला पूर्ण दिवस. किती दिवस झालेत सारखी बिझी आहे मी, कंटाळा आलाय मला, अमू म्हणाली. अगं मग असं बाहेर फिरल्याने छान वाटेल तुला. घरात राहून जास्त कंटाळली असती तू. आणि शुभ आणि मी पण किती दिवसांचे बाहेर नाही गेलो आहे सोबत, तेवढंच आमचं पण फिरणं होतं ना पिल्लू, आदी म्हणाला. मग तुम्ही दोघांनीच जायचं होतं ना, अमू म्हणाली. मीच केला प्लॅन बाहेर जायचा, मला तू सोबत हवी होतीस म्हणून. काही प्रॉब्लेम आहे का तुला? तसं इथे पण झोपू शकते तू माझ्या कुशीत. जिथं जायचं आहे ते ठिकाण आलं की उठवतो मी तुला. झोपतेस का मग? शर्व म्हणाला. नको. अमू. का नको? चल ये माझ्याजवळ, शर्व म्हणाला. नको म्हटलं ना, जवळ नका येऊ माझ्या, अमू चिडून म्हणाली.
का ग? मी जवळ आलो तर काही होतं का तुला? शर्व. मला कशाला काही होत आहे? अमू. मग ये ना. असंही नवऱ्याजवळ यायला काय प्रॉब्लेम असू शकतो? शर्व. शटअप, अमू चिडून म्हणाली. अरे काय चुकीचं बोललो का मी? नवराच आहे ना मी तुझा, मग कशाला लाजते? आदी, शुभ्रा, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? अमेया माझ्या कुशीत झोपली तर? शर्व म्हणाला. नाही, बिलकुल नाही. आम्हाला काय प्रॉब्लेम असणार? तुझी बायको आणि तू बघून घे काय करायचं ते. हो ना शुभ्रा? हो, मग काय, तुमच्यात आम्ही कशाला बोलणार? शुभ्राही म्हणाली. बघ, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. शर्व अमूला म्हणाला. I hate you both, the and जीजू. मी बोलणार नाही आहे तुमच्याशी. अमू म्हणाली. नकोच बोलू त्यांच्याशी. तू फक्त मला बोलायचं, बघायचं आहे, बाकी दुसऱ्या कोणाकडेच लक्ष द्यायचं नाही आहे. शर्व. अमूने काही न बोलता शांत राहणं पसंत केलं. शर्व तिच्याकडेच पाहत होता. अमूला कळलं होतं, पण तिला त्याच्याकडून कसलाच सिग्नल द्यायचा नव्हता. अजून काही काळ जसं चाललंय तसंच ठेवायचं होतं. शक्य तेवढं शर्वपासून लांब राहायचं होतं. ती डोळे बंद करून बसली होती. शर्व अमूकडे पाहत विचार करत होता. का लांब राहतेस माझ्यापासून? मला नाही सहन होत आपल्यातलं हे अंतर. गेल्या अडीच वर्षांपासून लांब आहेस तू माझ्या, पण लवकरच तू माझ्या जवळ राहशील, अगदी माझ्या हृदयाजवळ, कायमसाठी. आदी आणि शुभ्रा त्यांच्याच विश्वात मशगूल होते. खूप दिवसांनी असं टेन्शन फ्री होऊन सोबत टाईम स्पेंड करत होते ते. खूप खुश होते दोघं. असाच काही वेळात त्यांचा प्रवास संपला. आदीने कार थांबवली आणि तो आणि शुभ्रा बाहेर आलेत. शर्वच्या बाजूला येऊन आदी म्हणाला, भाई आम्ही येतो जरा पाय मोकळे करून. तू अमूला घेऊन जा आतमध्ये. आदी. ओके, शर्वने होकार दिला. आदी आणि शुभ गेले तसं शर्वने अमूकडे पाहिलं. तिला शांत झोप लागली होती. तो काही क्षण तिच्याकडे पाहतच राहिला.
किती इनोसंट दिसते ही, शांत झोपली आहे. काय करू, उठवू का? नको, असंच घेऊन जातो. आदी आणि शुभ्रा येईपर्यंत झोपेल असा विचार करून शर्व खाली उतरला. अमूच्या साईडचं डोर ओपन करून तिला अलगद हातात उचलून घेतलं आणि तो तिला आत घेऊन गेला. तो तिला घेऊन जात असताना बाजूला उभं राहून दोन छोटे छोटे मुलं त्यांना पाहून हसत होते. शर्वने त्यांच्याकडे बघितलं तसं ते पळून गेले. ते एक फार्म हाऊस होतं. आजूबाजूला छान हिरवळ होती. शर्व अमूला घेऊन एका रूममध्ये आला. त्याने तिला बेडवर झोपवले आणि तो फ्रेश व्हायला गेला. काही वेळात तो फ्रेश होऊन आला. अमू अजूनही झोपलीच होती. तो चालत तिच्याजवळ आला. तिला तसं लहान बाळासारखं शांततेत झोपलेलं पाहून त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. तो रूममधून बाहेर आला. बाहेर हॉलमध्ये आदी आणि शुभ्रा बसलेले होते आणि तिथल्या केअरटेकर असलेल्या दिनू आणि त्याची बायको सरला यांच्याशी बोलत होते. शर्व आलेला पाहून आदी म्हणाला, भाई तू एकटाच आलास, अमू कुठे आहे? आदी, झोपली ती, शर्वने सांगितलं. उठवायचं ना भाई तिला, काही वेळासाठी तर आलोय आपण, त्यात पण झोपून राहिली तर फिरणार कधी? आदीने म्हटलं. अरे खूप गाढ झोपली ती. शर्व, भाई ती तशीच झोपते, चेहऱ्यावर पाणी टाकून उठवावं लागतं तिला. तिला उठवलं नाही तर रात्रीपर्यंत झोपूनच राहील, शुभ्राने म्हटलं. शर्व काही बोलणार तोच मघाचीच दोन लहान मुलं तिथे आली आणि शर्वकडे पाहून हसायला लागली. ती दिनू आणि सरलाची मुलं होती. सरला त्यांच्याकडे रागाने बघायला लागली. हे क्यूट बेबीज, काय झालं हसायला, आम्हाला पण सांगा ना, शुभ्रा म्हणाली. अहो ताई, त्यांच्याकडे लक्ष नका देऊ, असंच करत असतात ते, सरलाने म्हटलं. असंच नाही का आई, ते शर्वकडे बोट दाखवत आहेत ना, त्यांनी ना त्या दिदीला असं उचलून घेतलं होतं, तू छोट्याला घेते तसं. एवढ्या मोठ्या दिदीला उचलून उचललं म्हणून मग आम्ही हसत होतो, सुलू सरलाची मुलगी म्हणाली. तिचं बोलणं ऐकून आदी आणि शुभ्रा शर्वकडे बघायला लागले.
क्या बात है भाई, हं? तू तर कमाल आहेस रे. अमूला उचलून घेऊन आलास हं? आदी. अरे झोपली होती ती, उठवायला नको म्हणून उचलून आणलं, त्यात काय, झोपली होती म्हणून. नाहीतर ती तर चार हात दूर राहते माझ्या. शर्व थोड्या नाराजीत म्हणाला. चला रे मुलांनो, खेळायला पडा. सरला काय बोलत बसली आहे, सर्वांच्या नाश्ता पाण्याचं बघ, दिनूने म्हटलं. नाश्ता नंतर, पण आधी कॉफी भेटली असती तर बरं झालं असतं सरला वहिनी, आदी म्हणाला. हो दादा, आता आणते, बसा तुम्ही, सरलाने म्हटलं. सरला आणि दिनू त्यांच्या मुलांना घेऊन तिथून निघून गेले. भाई काय झालं, नाराज का आहेस? आदीने विचारलं. नाही रे, असं काही नाही. तुम्ही दोघं मस्त एन्जॉय करा, आता टाईम आहे तर, नाहीतर तुम्हाला जमत नाही. शर्व. ते तर करणारच आहोत भाई, इतका भारी चान्स सोडणार आहे का मी? आदी एक डोळा बंद करत म्हणाला. मी आलेच अमूला उठून, शुभ्रा आदीला डोळे दाखवत म्हणाली. शुभ्रा गेली तसं आदी आणि शर्व हसायला लागलेत. रूममध्ये. अमू उठ, झोपायला आली का तू इथे? मी पाणी टाकेल तुझ्या अंगावर, शुभ्रा अमूला हलवत म्हणाली. मी आली नाहीये, तुम्ही लोकांनी जबरदस्ती आणलाय मला, अमू वैतागून म्हणाली. ओके मॅडम, सॉरी म्हणते मी, पण उठ बाई, शुभ्रा म्हणाली. हम्म. इकडे तिकडे पाहत. ए दी, हे कुठे आलो आपण? आणि मी तर कारमध्ये होते ना, रूममध्ये कशी आली? अमू म्हणाली. मज्जा आहे बाबा तुझी. तुझ्या नवऱ्याने तुझी झोप मोड होऊ नये म्हणून तुला उचलून आणले, अगदी प्रेमाने. शुभ्रा. दी, अमू रागवून म्हणाली. अरे मला कशाला रागात पाहतेस? तुम्ही दोघांनी जे केलं ते बोलून दाखवलं मी. चल लवकर आता बाहेर, नाहीतर परत मला भाईंना बोलवावं लागेल तुला उचलून न्यायला, शुभ्राने म्हटलं. दी काय बोलतेय, जा तू, जिजू वाट पाहत असतील तुझी, येईल मी आरामात, अमू म्हणाली.
असं नाही हं अमू, माझ्यासोबतच चलावं लागेल तुला, शुभ्राने म्हटलं. हम्म, आले मी फ्रेश होऊन, अमू म्हणाली. शुभ्रा अमूला घेऊन खाली आली. तोपर्यंत सरलाने पण कॉफी आणि नाश्ता आणला होता. अमूने तिची कॉफी घेतली आणि बाहेर आली. बाहेर आल्यावर तिला बाहेरचा सुंदर व्ह्यू दिसला. ती आनंदाने ओरडली. धावतच आत आली आणि आधीच्या गळ्यात पडली. वाव जीजू, काय भारी आहे बाहेर, मस्त. बाहेरची ग्रीनरी, त्यात हे टुमदार house. I just love it, Amu म्हणाली. आवडलं ना तुला? भाईचीच चॉईस आहे इथलं सर्व. इनफॅक्ट भाईनेच घेतले ही प्रॉपर्टी, आदी म्हणाला. हो का? मग आता ओनरची परमिशन घ्यावी लागणार का मला ही प्रॉपर्टी बघायला? अमू तोंड वाकडं करून म्हणाली. अमूचं तिरकस बोलणं शुभ्राला आवडलं नाही. अमू, काय चाललंय तुझं? व्यवस्थित बोलता नाही येत का तुला? शुभ्रा रागाने अमूला म्हणाली. रिलॅक्स शुभ्रा. आतापर्यंत फक्त लांबून बघणारा शर्व अमेया समोर येत म्हणाला. हां, तर काय म्हणत होतीस तू? शर्व अमूच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला. त्याच्या असं जवळ येऊन पाहण्याने अमू जरा गोंधळली, पण पटकन सावरत म्हणाली, मला ही सर्व प्रॉपर्टी बघायची इच्छा होती, जर तुम्ही परमिशन दिली तर. ओनरला तर विचारायलाच हवं ना, अमूने म्हटलं. हम्म, घ्यायला तर हवीच परमिशन, पण माझी नाही. तू आहेस इथली ओनर, तुझ्या नावावर आहे ही प्रॉपर्टी, शर्व म्हणाला. काय? कसं शक्य आहे हे? काही पण नका बोलू, अमू डोळे मोठे करत आश्चर्याने म्हणाली. अगं खरंच, तुला आठवत असेल मी जाण्याआधी काही पेपर्सवर तुझी साईन घेतली होती. शर्व. हो, पण ते तर आश्रमाचे पेपर्स होते ना, अमू म्हणाली. त्यातच हे पण पेपर्स होते, शर्वने म्हटलं. अमू शर्वकडे पाहतच राहिली. शर्व तर आधीच तिच्या नजरेत अटकला होता. काही क्षण असेच गेलेत.
ओहो, तर मिसेस शर्व ओनर आहे तिथल्या हं? आम्हाला तर माहितीच नव्हतं. हे भारी आहे हं शुभ. म्हणजे बघ ना, हे दोघे एकमेकात एवढे बिझी आहेत की आपण पण इथे आहोत हे पण यांचं लक्ष नाही आहे, आदी जरा मोठ्याने म्हणाला. शुभ्रा गालातच हसत शर्व आणि अमूकडे पाहत होती. आदी, चल आपण मस्त फिरून येऊया. हे दोघं त्यांना काय करायचं ते बघतील त्यांचं त्यांचं, शुभ्राने म्हटलं. हो चल सरला वहिनी, आम्ही येतो जरा फिरून, तोपर्यंत मस्त चुलीवरचं जेवण होऊ द्या, आदीने म्हटलं. हो दादा. अमूकडे पाहत या ताई, सरला विचार करत म्हणाली. त्या आहेत मालकीणबाई तुमच्या, आदीने सांगितलं. म्हणजे शर्वदादांच्या? सरला बोलता बोलता थांबली. हो, भाईची बायको आणि माझी लाडकी साळी. त्यांना राहू द्या तसंच, आम्ही जातो, तुम्ही पण जा, आदी हसून म्हणाला. आदी आणि शुभ्रा निघून गेलेत. अमू पण काही न बोलता बाहेर जायला लागली. शर्व पण तिच्या मागे आला. चला जायचं का? म्हणजे येणार ना माझ्यासोबत? शर्वने म्हटलं. ऑप्शन आहे का दुसरा काही? अमू डोळे फिरवत म्हणाली. तो तर नाहीच आहे. बाय the way, तू नेहमीच एवढे फिटिंगचे ड्रेस यूज करतेस की आज मी होतो म्हणून वेअर केलाय? शर्व म्हणाला. अमू दोन मिनिट त्याला बघतच राहिली. तिला वाटलंच नव्हतं तो असं काही बोलेल. तुम्हाला काय करायचं आहे हं? मी काहीही घालेल. अमू. मलाच तर करायचं आहे. शर्व तिचा हात पकडून तिला जवळ ओढून म्हणाला. हे असं माझ्यासोबत वागायचं नाही हं, वाईट परिणाम होतील खूप, अमू तिचा हात सोडवत म्हणाली. शर्व काही न बोलता समोर चालायला लागला. राग आला वाटतं यांना. जास्त बोलले का मी? पण काय करू यार, एक तर अशा रोमॅन्टिक जागेवर घेऊन आले आहे, त्यात हे असं जबरदस्त दिसताय की कधीही माझा कंट्रोल जाऊ शकतो. आणि ते तर जवळ आले तर मग मात्र मी स्वतःला रोखू शकणार नाही. हा, पण लांबून तर बोलूच शकते ना. काय करू, बोलू का? अमू स्वतःशीच बोलत जात होती.
शर्व समोर पाहत थांबला. अमूचं लक्ष नसल्याने तिला कळलं नाही की तो थांबलाय. चालत चालत ती त्याला धडकणार तोच त्याने तिला भानावर आणत पकडलं. काय, कुठे लक्ष आहे तुझं? पडली असतीस ना आता, शर्व म्हणाला. अं ते मी इकडे तिकडे पाहत चालत होते म्हणून मला कळलं नाही, सॉरी, अमू म्हणाली. अगं तू सॉरी बोलावं म्हणून नाही म्हटलं मी, तुला लागायला नको म्हणून. सोड ते. हे बघ, दोन रस्ते आहेत. एक जातो तलाव आहे तिकडे आणि हा दुसरा जातो जंगलाकडे. शर्व. मग काय झालं? अमूने विचारलं. झालं काही नाही ग, तुला विचारतोय मी कुठं जायचं ते. तलाव बघायला जायचं का? शर्वने विचारलं. का, जंगलात जायला घाबरता का तुम्ही? अमू आयब्रो वर करत म्हणाली. शर्व गालात हसला. चला जाऊ या जंगलात, शर्व अमूकडे बघून म्हणाला. तसं अमूने नाक मुरडलं. अमू आणि शर्व चालले जंगलात. तिकडे काय काय धमाल होते ते वाचण्यासाठी प्रतीक्षा करा पुढच्या भागाची. पण त्याआधी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.